नमस्कार सेवन टीव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान लोकसभा निवडणुकीतील महाराष्ट्रातील पाच टप्प्यातील मतदान पूर्ण झाले आहे चार होणार आहे मात्र महाविकास आघाडी आणि किती जागा याचा अंदाज व्यक्त केला जात आहे नेत्यांनी भाजपला चाळीस पेक्षा अधिक जागा मिळतील असा दावा केला होता तर संजय राऊत यांनी महाविकास आघाडी पंचेचाळीस जागा जिंकत असल्याचे सांगितले होते आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप किती जागा जिंकणार हे सांगितले आहे दरम्यान महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये भाजपला बारा ते पंधरा पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत असा दावा जयंत पाटील यांनी केला आहे दरम्यान हात कनंगले मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या आभार सभेत हा दावा केला आहे या दाव्यासोबत जयंत पाटील यांनी देशाच्या सत्तेतून भाजपला कसे रोखायचे याचे गणित देखील मांडले आहे त्याचबरोबर भाजप यंदाच्या निवडणुकीत चाळीस टक्के मते मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे त्याच जो भाजपने दोन हजार ते या निवडणुकीत ते तेहतीस टक्क्यांपर्यंत खाली आणल्यास देशाच्या सत्तेतूनही भाजपला खाली खेचता येईल असा दावा जयंत पाटील यांनी यावेळी केला आहे दरम्यान प्रत्येक पक्ष आपल्याला किती जागा मिळणार याचा अंदाज बांधत आहे त्यानुसार पुढील रणनीती निश्चित करत आहे याच दृष्टीने राष्ट्रवादीकडून त्यांचे उमेद लढले त्यातील शिरूर रायगड या मतदारसंघात काय चित्र असेल याबाबतचा अंदाज घेण्यात आला आहे त्यानुसार पक्षाची पुढची रणनीती काय या असावी यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईत बैठक आयोजित केली आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा